हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? आज आम्ही ना ॲपल आणले होते, तर ते ॲपल दिसायला वगैरे चांगले की आपल्याला वाटेल हे एकदम मस्त निघतील म्हणून, पण त्या ॲपलचं झालं काय, आपण ह्या व्यापारी लोकांवर पण विश्वास ठेवू शकत नाही. मी तुम्हाला दाखवते ॲपल कसे आहेत. हे पहा, ॲपल दिसायला चांगले आहेत. याला स्टिकर पण होते, मी स्टिकर ते काढून टाकलेत आणि एकदम मस्त ॲपल दिसायला. निवडून घेतले नाही म्हणून प्रत्येक ॲपल म्हणजे मी सफरचंद चिरला, खराब निघाला. काल पण दोन चिरले, दोन्ही पण खराब निघाले. आज हे तीन चिरून बघितले, तिन्ही पण सफरचंद खराब निघालेत. हे पहा, आता ह्या दिसताना वरून किती छान दिसतोय आणि याला स्टिकर लेबल वगैरे लावलेलं आहे. पण हे व्यापारी लोक पण किती फसवतात ना, आपण व्यवस्थित निवडून नाही घेतले तर कशा पण देता येते. म्हणजे हे वायाच गेले ना, म्हणजे सर्व पैसे पाण्यात गेले. मग लेकरांना तर खायला नाही मिळाले. शर्वला म्हटलं होतं मी तुला देते, होमवर्क कर, मी तुला ॲपल देते. देणार होती ना तुला मम्मा ॲपल? मग आता काय करायचं?
झाला, मी दाखवतो.
तर आता काय करणार?
हे बघा माझा होमवर्क.
तर मला एवढंच सांगायचं की लोक किती फसवतात. आता ठीक आहे, एखादा गरीब व्यक्ती असेल आणि त्याला ॲपल घ्यायचंय किंवा एखादी व्यक्ती पेशंटला आपण फ्रुट्स वगैरे घेऊन जातो, तर मग अशी फळं जर घेऊन गेलं तर हमखासच पाहुणे वगैरे नाव ठेवणार की यांनीच असा कमी किमतीचा का माल पाहून आणला की काय. पण मग हे लोक विचार नाही करत, त्यांचा खराब माल पण कसा विकायचा, कसे पैसे कमवायचे, त्यासाठीच ते बसलेले असतात. आपण भाजीपाला जरी घ्यायला गेलो तरी जर भाजीपाला आपण निवडून नाही घेतला तर हे लोक हमखास असा खराब किंवा कीड लागलेला भाजीपाला आपल्याला टाकून देतात. असे व्यापारी लोक आपल्याला फसवतात. तर शेतकरी लोक असं फसवत नाही, ते उलट चांगलं देतात आणि जास्त टाकतात त्यामध्ये. जाऊ दे आता, होऊन गेलं. पण मला हेच दाखवायचंय की लोक कसे फसवतात. म्हणजे आता व्हिडिओ बघून तुम्ही पण पुन्हा किंवा एखादा फ्रुट्स वगैरे घ्यायला गेले दुकानात तर व्यवस्थित निवडूनच घेणार. आणि आम्ही पण याच्यातून एवढं शिकलो की आता घेताना स्वतःच्या हाताने निवडून घ्यायचं तरच घ्यायचं, नाही तर त्यांच्या हाताचं घ्यायचं नाही. कारण आपल्या पोटात पण नाही गेलं, लेकरांच्या पण पोटात नाही गेलं, शेवटी ते फेकूनच द्यावे लागले.
तसंच मी आज एक खरेदी केली. मी म्हणजे माझ्या मिस्टरांनी केली माझ्या बड्डेचं गिफ्ट देण्यासाठी. योगायोग असा आला की आमच्याकडे कुणी दारावर येत नाही, पण आज चुकून एक मार्केटिंग करणारा मुलगा आला, तर त्याचे शेवटचे 2 पीस राहिले होते. दद्दू शांत बस ना बाळा, भैयाकडे जा, जा भैयाकडं जा, भैयाकडे जा घेऊन, भैयाला दे, दे भैयाला दे, भैयाला दे, हा भैयान तू खेळा. तर तो मुलगा मार्केटिंग करत होता, नवीन कंपनी लॉन्च झाली होती, त्यामध्ये होते आपले नॉनस्टिकच्या कढई, पॅन आणि एक पातेलं. ते नवीन कंपनी असल्यामुळे त्याचं मार्केटिंग करत होते. मग ते घरी आले आणि विचारलं घ्यायचं की नाही घ्यायचं. तर माझं काही मत नव्हतं घ्यायचं की नाही घ्यायचं, पण आमच्याकडे पण जास्त भांडी वगैरे नव्हती आणि इंडक्शनवर आमच्याजवळ पहिली जी कढई होती ती इंडक्शनवर चालत नाही. ती कढई मी डीमार्टमध्येच घेतली होती, पण ती इंडक्शनवर चालत नाही नॉनस्टिकची कढई असून सुद्धा, कारण तिची क्वालिटी ही हलकी आहे आणि ज्यावेळेस मी म्हणजे घासणीनं घासली जाते त्यावेळेस त्याला असे क्रश पडतात. त्या कढईवर फक्त त्यांचं जे उलटणे वगैरे दिलेली आहे तीच चालती आणि आपली लाकडी चालती. तर आत्ताचे जे आणलेले मी नॉनस्टिकचे भांडे जे आहेत घेतलेले, तर ती त्याची क्वालिटी मला चांगली पण वाटली आणि त्याची गॅरंटी पण दिलेली आहे त्याने 2 वर्षाची, ॲड्रेस पण दिलाय, पावती पण दिली. तर ॲड्रेस हा इथला लोकलच असल्यामुळं आम्ही ते विचारपूस पण करून घेतली आणि त्यामुळे मग ती कढई घेतली. तर मिस्टरांचं असं म्हणणं होतं की तुला ते मी बर्थडे गिफ्ट देतो, योगायोग की त्या दिवशी माझा बर्थडे पण आहे, म्हणजे आज माझा बर्थडे पण आहे, त्यामुळं दोन्ही पण झाला की तुला बर्थडेचं गिफ्ट पण मिळालं. म्हणलं ठीक आहे. तर त्यामध्ये ना हे पॅन आलेलं आहे, नाही हा पातेलं आहे, याची क्वालिटी जरा हे वजनाला हलकंच आहे, पण त्याने सुरीनं पण असं क्रश करून दाखवलं की हे आतला लेअर जो आहे ना भाग तो खराब होत नाही. आणि मी पण मिस्टरांनी पण सुरीने घासून बघितलं तर याला काहीच होत नाही. आणि जी पहिली कढई होती त्याला घासलं का लगेच निघतंय ते, ती पण कढई मी तुम्हाला दाखवते. म्हणजे लोक आपल्याला इथं पण फसवू शकतात मार्केटिंगमध्ये. तर हा पॅन आहे, हे पण छान असं पॅन आहे.
कढई तर एकदम मस्त आहे, अशी वजनदार कढई ही. क्वालिटी तर मला आवडली. आणि विशेष म्हणजे याच्यावर ह्या कढईवर 695 रुपये किंमत आहे. तर हे कमी किमतीमध्ये मिळून गेलं आणि पावती पण मिळाली की आपण 2 वर्षात काही जर खराब झालं तर त्या पत्त्यावर जाऊ शकतो. याला लेअर आहे, घासून वगैरे बघितली काही होत नाही. आणि हे तीनही भांडे इंडक्शनवर चालतायत. तर माझी पहिली कढई इंडक्शनवर चालत नाही, तर मी तुम्हाला पहिली कढई पण दाखवते ती कशी खराब झालेली ते. ही माझी पहिली कढई आहे, घासणीनं घासल्यावरती अशी खराब झाली आणि याला हे क्रश पडलेत. म्हणजे आपली स्टीलची उलटणी किंवा पळी वगैरे भाजी करताना त्याचे हे क्रश जात आहेत. पाठीमागून पण हे अशी झाली. ही 300-350 रुपयाची आहे, डीमार्ट मध्येच घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर हे आजचे मी भांडे घेतलेले, ह्याचं क्लॉटिंग पण चांगलं आहे कडेचं. आणि हे तिन्ही भांडे कंपनी आहे ही silver touch company nonstick hard coat. आणि हा त्याचा ॲड्रेस आहे. आणि हे तीनही वस्तू एकदम म्हणजे स्वस्तात मिळाल्या आम्हाला 600 रुपये. तर एका कढईची किंमत इथं 995 रुपये होती. दुकानात तर आपल्याला 995लाच मिळाली असती. थोडेफार कमी करतात, जास्त काही कमी करत नाही. माझा आलेला अनुभव तुम्हाला शेअर केला आजचा. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. Bye bye.